अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण पाहणार आहोत वर्षभरामध्ये करायच्या सेवा कोणत्या व आपण वर्षभरामध्ये कोणत्या सेवा केल्या पाहिजेत. आपल्या वर्षभरातून वर्षभरातून संकटातून बाहेर पडण्यासाठी आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजेत ते आपल्याला ते आज आपण पाहणार आहोत. आपण दररोज नित्यसेवामध्ये तर आपण दररोज सेवा करतच असतो, रोज अकरा माळी जप किंवा स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय. पण वर्षभरामध्ये ज्या सेवा करायच्या असतात ते त्याच्याविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम वर्षभरामध्ये आपण कमीत कमी स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ चरित्र पारायण केले पाहिजे. एकशे आठ वेळा वर्षभरामध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत या या ग्रंथाचे आपण <clears throat> या पोथीचे आपण पारायण केले पाहिजे. आणि दुसरं जर म्हटलं तर गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायण हे वर्षभरातून आपण सात वेळा तरी कमीत कमी सात वेळा वाचले पाहिजे. आणि तिसरी सेवाचं म्हटलं तिसरी सेवाचं म्हटलं तर दुर्गा सुप्त सप्तशृंगी दुर्गा सप्तशृंगीची सेवा केली पाहिजे. वर्षभरातून आपण चौदा पाठ हे केले पाहिजेत व त्यानंतर खंडोबाची सेवा केली पाहिजे. खंडोबाची सेवा केली पाहिजे तर मला खंडोबाची सेवा म्हटल्यावर मल्हारी सप्तशृंगी पाठ हे आपण कमीत कमी अकरा वेळा पाठ केले पाहिजे. जर आपण या सेवा केल्या तर आपल्याला कोणत्याही कोणाकडेही जाण्याची गरज नाही किंवा कोणालाही आपले प्रश्न विचारायची गरज नाही किंवा प्रश्नासाठी आपल्याला रांगेमध्ये उभं राहण्याची गरज नाही आहे किंवा कोणत्या जाणत्याकडे पण जाण्याची गरज नाही आहे. असे असे आपले परमपूज्य गुरु माऊली सांगतात. जर आपण वर्षभरात नक्कीच आपल्या या जर सेवा जर केल्या तर आपण नक्कीच वर्षभरातून न क या संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग आपल्याला भेटतात. कोणत्याही या सेवा करते वेळेस आपल्याला कोणत्याही नि कोणत्याही नियमाचे पालन करण्याची गरज नाही. फक्त आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्या गुरुचरित्र पारायण करते वेळेसचे नियम तर आपल्याला माहीतच आहेत, ते नियम आपण पाळायचे आहेत. अशा प्रकारे जर आपण या सेवा केल्या तर आपल्याला वर्षभरात कोणतेही संकटे किंवा कोणतेही मोठ्या अडचणी येत नाही आहेत. जर आपण घरातील व्यक्तींनी कोणीही ही सेवा करू शकता, आई वडील मुले कुणीही करू शकतात. जर आपण अकरा वेळा सप्त खंडोबा सप्त खंडोबा आपण जर खंडोबा सप्तशृंगी याचे अकरा पा अकरा पाठ जर केले तर मुल जर समजा कुणाच्या घरामध्ये मुलं वडिलांचं जमत नाही, त्यामुळे जर आपण अकरा अकरा मल्हारी सप्तशृंगीचे पाठ जर केले तर आपल्या या अशा प्रकारे ज्यांच्या घरामध्ये अडचणी आहेत त्या मुलं काही काही मुलं वडिलांचं ऐकत नाहीत किंवा वडील मुलांचं जमत नाही, त्यांनी केलं तरी चालेल. जर दोघांनाही नाही केलं तर आईने जर केली ही सेवा तरीही चालेल. फक्त घरातील कुणीतरी या से ही सेवा केली पाहिजे मल्हारी सप्तशृंगी. अशा प्रकारे जर आपण या कोणत्याही घरातील कोणत्याही व्यक्तीने जर ही सेवा केली तर आपल्याला महाराजांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त मिळतोच व संकट सर्व संकटे नाहीशी होतात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओज आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.